गोपाळ नगर येथे निळकंठेश्वर यांच्या मूर्तीची करण्यात आली प्राणप्रतिष्ठापना. नांदेड शहरालगत असलेल्या मौजे सांगवी बुद्रुक परिसरातील गोपाळ नगर येथे दिनांक 17 फेब्रुवारी 2025 वार सोमवार रोजी अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये निळकंठेश्वर यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. दिवसभरामध्ये विधिवत पूजा करत निळकंठेश्वर यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी होम हवन, आरती करण्यात आली. या मूर्ती स्थापनेला नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांची यावेळी उपस्थिती होती. अतिशय भक्तिमय वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. या मंदिरामध्ये वर्षभरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जात असते. मूर्ती स्थापना सोहळा संपन्न झाल्यानंतर भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित भाविक भक्तांनी यावेळी या महाप्रसादाचा लाभ घेतला.
सर्वात मोठं आनंदाची बात आहे की सुद्धा महाकाल यांच्या इच्छेनुसार हा कार्यक्रम झालेला आहे आणि सकाळपासून आज होम हवन झालेला आहे. होम हवन झाल्यानंतर प्राणप्रतिष्ठान करण्यात आलेलं आहे आणि आता लगेच हजारो भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि महाप्रसाद सर्व भक्तगण घेत आहेत.
मूर्ती आणलेली आहे आपण नरसिंह पोखरणीतून आणलेली आहे.
आमदार बालाजी कल्याणकर यांनी देखील भेट दिलेली काय?
हो, आता माननीय श्री नांदेड उत्तरचे आमदार बालाजीरावजी कल्याणकर साहेब येऊन गेलेत आणि महाकालचं दर्शन घेऊन गेलेले आहेत. आणि आनंदाची बात आहे की कॉलनीमध्ये सर्वांनी सहकार्य केलं. आमचे नवनाथरावजी भारती दादा असतील, बाळप्पाराव असतील, गिरी काका असतील, देशमुख दादा असतील, सर्वच आणि कॉलनीमधील गोपाळनगरमध्ये एवढं एवढं आनंदाचं वातावरण आहे की भक्तिमय वातावरण झालेलं आहे. आणि महाकालची जी स्थापना झालेली आहे, खूप आनंदी आनंद आणि महाकालचा जे आशीर्वाद आहे, मी आज भाग्यवान आहे की जी सेवा महाकाल माझ्या हातून करून घेतात, याच्यापेक्षा अजून काहीच नाही.
आज मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे, देवाकडे काय साकडं?
साकडं काहीच नाही, जसं जीवन आहे छानपैकी असंच राहावं, सर्वजण आनंदात राहावं आणि जे परमेश्वरानं आपल्याला संधी दिलेली आहे सेवा करायची, जीवनभर आई वडिलाची सेवा आणि भगवंताची सेवा अशीच राहावं, हीच अपेक्षा मी भगवंताला महाकालला करतो.
या मंदिरामध्ये वर्षभरामध्ये कोणते धार्मिक कार्यक्रम आयोजित?
भरपूर महाशिवरात्रीला कार्यक्रम असतात आणि प्रत्येक सणाला कार्यक्रम असतात खूप मोठे मोठे आणि छानपैकी कार्यक्रम सुंदर सुंदर होतच राहतात आपल्या कॉलनीमध्ये.
भाविकांना काय संदेश आहे?
भाविकांना एकच आहे की महाकालच्या सेवेत येत राहावं रोज आणि रोज सायंकाळी इथं हरिपाठ पण होते आणि हरिपाठला सर्व माता भगिनी, लहान लेकरं सर्वच हजर राहतात.
त्रैलोक्य संपदा लेख्य समुलेखन भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवमय ब्रह्मणे नमः. भारतभूमीची मूळ शैव परंपरा आहे आणि शैव परंपरेमध्ये लिंगपूजेला महत्व आहे. ते लिंग ज्यावेळेसपासून पृथ्वी निर्माण झाली तेव्हापासून भारताच्या भूमीमध्ये फक्त लिंगपूजाच अस्तित्वात आहे. लिंगपूजा म्हणजे शिवशक्तीची पूजा. शिवशक्तीचे चिन्हस्य मिलनम लयना लिंग मुच्यते अशी लिंगाची व्याख्या केलेली आहे. म्हणजे शिव आणि शक्ती या दोघांचं मिलन म्हणजेच लिंग. आणि त्या पूजेनं माणसाला ऐहिक आणि पारलौकिक दोन्ही सुखाची प्राप्ती होण्याकरता लिंगपूजा करावी लागते. तर वेदा आगमामध्ये श्लोक आहे, धिक भस्म रहित फालम धिक ग्रामम आशिवालयम. म्हणजे वेदा आगमानं काय सांगितलं, ज्या गावामध्ये लिंग नाही आणि ज्या कपाळावर भस्म नाही त्या कपाळाचा आणि त्या गावाचा धिक्कार करा म्हणून सांगितलेलं. तर अशी पूर्वापार करत आलेली लिंगपूजा ही. ते लिंगपूजा करते वेळेस त्या लिंगपूजेची प्राणप्रतिष्ठा करावी लागते. तर प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय करायची, त्या लिंगामध्ये ज्या दगडाचा लिंग घडवतो आपण त्या लिंगामध्ये जीव ओतण्याकरता, देवत्व आणण्याकरता त्याची काही पूजा करावी असते. त्या पूजेची माहिती आमचे बंधू ओंकार स्वामी तुम्हाला सांगतील.
कारण का प्राणप्रतिष्ठा हे देवाला देवरूप आणण्यासाठी प्राणप्रतिष्ठा आपल्याला करावं लागते आणि त्याचे पूजेचे म्हणजे जे स्वस्तिक पुण्यवाचन आणि प्रधान देवता नवग्रहाची षोडश मातृका आणि लिंगतभद्र सर्वतभद्र मंडल आणि स्थलमंद क्षेत्रपाल आणि होम हवन हे करून या देवतेची स्थापना करून विराजमान करा, तेव्हा देवाला देवपण येत.